नार्वेकरांच्या समितीच्या अध्यक्षपदाच्या नेमणुकीवर ठाकरेंनी आता आक्षेप घेतलेला आहे आणि पक्षांतर बंदी कायदा समितीच्या नार्वेकरांची परिशिष्ट दहाच्या चिंधड्या उडवणारा नार्वेकरांचा निर्णय आहे असं सुद्धा वक्तव्य ठाकरे यांनी केलंय. नार्वेकरांच्या समितीच्या अध्यक्षपदाच्या नेमणुकीवर ठाकरेंनी आक्षेप घेतलेला आहे. पक्षांतर बंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी नार्वेकरांची नेमणूक झाली आहे आणि नार्वेकरांची निवड लोकशाही यासाठी टाकलेलं पाऊल आहे का असं सुद्धा सवाल आता ठाकरे यांनी उपस्थित केलाय. परिशिष्ट दहाच्या चिंधड्या उडवणारा नार्वेकरांचा निर्णय आहे असं सुद्धा आता ठाकरे यांनी म्हटलंय. तर नार्वेकरांची निवड सुप्रीम कोर्टावर दबाव आणण्यासाठी आहे असं सुद्धा वक्तव्य ठाकरे यांनी केलंय. या संदर्भात अधिकचे अपडेट घेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, नार्वेकरांची जी अध्यक्षपदाची नेमणूक झाली आहे त्यावर आता ठाकरेंनी आक्षेप घेतलेला आहे. नेमके ठाकरे काय म्हणाले?
श्रद्धा, uddhav thackeray यांनी जे राहुल नार्वेकर आहेत त्यांची जी नेमणूक करण्यात आलेली आहे त्याच्यावरतीच आता आक्षेप घेतलेला आहे. पक्षांतर बंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी जे आहे ते राहुल नार्वेकर यांची निवड करण्यात आली. त्यामुळे देशातील लोकशाही संपवण्याच्या दिशेने हे पाऊल टाकले जात आहे का असा थेट सवाल uddhav thackeray यांनी जो आहे तो उपस्थित केलेला आहे. याची पार्श्वभूमी जर का बघितली तर गेल्या काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रामध्ये पक्षांतर बंदी पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत म्हणजे आपण परिच्छेद दहा म्हणतो त्याच्या अंतर्गत सुनावणी होणार का याच्यावरती चर्चा सुरू होती. मात्र हे पक्षांतर बंदी कायद्याच्या अंतर्गत येत नसल्याचं सांगून सुनावणीची सुरुवात झाली. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राहुल नार्वेकर यांनी अध्यक्ष म्हणून एक महत्वाची लवादाची भूमिका पार पाडली होती आणि आता देशाच्या पक्षांतर बंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची जी आहे ती निवड करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळ्या प्रतिक्रिया त्याच्यावरती येत आहेत. शिवसेनेकडनं म्हणजेच uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडनं याचा समाचार घेण्यात आलेला आहे की ज्या पद्धत त्यांचा नेहमी आरोप होता की राहुल नार्वेकर यांनी जे निर्णय महाराष्ट्राच्या बाबतीत दिला तो निर्णय घटनाबाह्य पद्धतीने दिलेला आहे किंवा त्याच्या बाबतीत निर्णय जो आहे तो चुकीचा आहे, नियमानुसार कायद्यानुसार निर्णय गेलेला नाहीये, संविधानाची लोकशाहीची कुठेतरी तिकडे हत्या केली गेली असा आरोप यापूर्वी केला गेला होता आणि आता त्यांची देशाच्या पक्षात पक्षांतर बंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी निवडणूक निवड झालेली आहे. त्यामुळे आता देशामधून संविधान किंवा देशाचं कॉन्स्टिट्यूशन संपवण्याच्या दिशेने पावलं टाकतायत का असा सवाल uddhav thackeray यांनी विचारलेला आहे. श्रद्धा.
हम्म हम्म नक्कीच पंकज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर नार्वेकरांची निवड लोकशाही संपण्यासाठी टाकलेलं पाऊल आहे का असा सवाल आता ठाकरे यांनी उपस्थित केलेला आहे.